आपल्या भारताच्या राजकारणात महापुरुषांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यांचं कार्य, त्यांचे विचार याविषयी मी बोलतेय असं वाटेल, पण नाही. म्हणजे जर हे आत्मसात केलं असतं तर आपल्या राजकारण्यांनी आज जरा वेगळं राजकारण केलं असतं, आजचं चित्र जरा वेगळं असतं. त्यांचे विचार ते माहीत नसतील तरी चालतील, पण त्यांच्या फोटोवरून, नावावरून राजकारण करायचं ही आपल्याकडे एक परंपरा झाली आहे. महाराष्ट्रात पण सध्या तेच चालू आहे आणि दिल्लीत पण तेच. महापुरुषांच्या भोवती राजकारण करणं हे राजकारणी नेते कधी सोडणार आहे हेच कळत नाही. दिल्ली विधानसभेचा निकाल लागला, भाजप सरकार सत्तेत आलं, काम सुरू पण झालं, पण त्या केजरीवालांच्या हे काही पचनी पडलेलं नाही. म्हणून काहीही मुद्दे काढायचे आणि ओरडत बसायचं हा नवीन उद्योग त्यांनी सुरू केलाय. त्यांचा खोटेपणा कसा उघडा पडला हेच पाहूया. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. नव्या विधानसभेचं पहिलं अधिवेशन हे नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी, नायब राज्यपालांचं अभिभाषण यासाठी असतो. पण दिल्लीत तिथेही आपने आक्रस्ताळेपणा दाखवला. आपने त्यांच्या काळात सर्व शासकीय कार्यालयांमध्ये हुतात्मा भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो लावण्याचा निर्णय घेतला होता. आता भाजप सरकारने सत्तारूढ होताच त्या प्रतिमा काढून टाकल्या आणि तिथे महात्मा गांधी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान narendra modi यांचे फोटो लावले असा अकांड तांडव या आपने सुरू केला. भाजप कसं दलित विरोधी आहे हे सांगायला सुरुवात केली. आपच्या नेत्या आतिशी आणि इतर आमदारांचा अधिवेशनातला आतताईपणा आपण सगळ्यांनीच पाहिला, म्हणजे त्या बातम्या आपण सगळ्यांनी पाहिलेल्याच आहेत. सुरुवातीला जे काही फोटो आले त्यावरून बघताना आपल्याला पण असंच वाटेल की अरे हे फोटो यांनी काढून टाकलेत, पण सत्य तेवढंच नाहीये. भाजपने या आरोपांना उत्तर देताना मुख्यमंत्री rekha gupta यांच्या कार्यालयाचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यात असं दिसतंय की हे फोटो काढून टाकलेले नाहीयेत, तर त्यांची जागा बदलली आहे. या व्हिडिओमुळे आपच्या या आरोपातली हवाच गेलीय. तो व्हिडिओ काय आहे पाहूया.
महात्मा गांधी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान मोदी यांचे फोटो हे राजशिष्टाचाराच्या नियमानुसार लावण्यात आलेत. आता कार्यालयात फोटो लावलेच पाहिजे असा नियम नाहीये, पण सामान्यपणे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांचे फोटो हे प्रोटोकॉलनुसार लावले जातात. पण आपने राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांचे फोटोच लावले नव्हते, म्हणजे नियमांचं पालन हे आपनेच केलं नव्हतं. अर्धवट माहितीच्या आधारे उगाच आपच्या मंत्र्यांनी विधानसभेत गोंधळ घातला, घोषणाबाजी केली, कामकाज तहकूब करायला लावलं. अहो, पूर्ण माहिती तर काढायची ना, उगाच तुमचा वेळ गेला आणि सगळ्यांचाच वेळ गेला. आता एवढा सगळा कांगावा कशासाठी? तर दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याचा कॅग अहवाल आला होता आणि तो rekha gupta यांनी विधानसभेत मांडला. मग त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी काहीतरी तर मुद्दा हवा ना, म्हणून हा मुद्दा. आणि या मुद्द्यावर आतिशी यांनी पत्रकार परिषद पण घेतली होती. एकूणच सगळं हास्यास्पद होतं. आता अजून एक मुद्दा, आपचा सगळा दिखावा आहे किंवा साधेपणाचा खोटा चेहरा कसा आहे हे केजरीवालांनीच पुन्हा एकदा समोर आणलं. दिल्लीत डाळ शिजली नाही म्हटल्यावर आता त्यांनी लक्ष पंजाबवर केंद्रित केलंय. सध्या ते पंजाबमध्ये आहेत आणि व्ही I P ट्रीटमेंटचा आनंद घेत आहेत. पंजाबमध्ये जाऊन त्यांनी विपश्यना केली म्हणे. धम्मध्वज या विपश्यना केंद्रातून जाऊन आल्यावर त्यांच्यासोबत वाहनांचा मोठा ताफा दिसला. तर पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान हे त्यांच्या देखरेखीत जरा व्यस्त आहेत. त्यांच्या या ताफ्यावर आणि व्ही I P ट्रीटमेंटवर जोरदार टीका होताना पाहायला मिळतेय. स्वाती मालीवाल यांनी याबद्दलचा एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय. त्यात त्यांनी असं म्हटलंय की स्कॉर्पिओ, थार सारख्या चारचाकी वाहनांनी केजरीवालांना सुरक्षा देण्यात आली आहे. वाहनांना बुलेट प्रूफ काचा आहेत. तसंच त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सुनीता केजरीवाल सुद्धा आहेत. केजरीवालांचा हा ताफा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा सुद्धा मोठा आहे. ज्या लोकांनी केजरीवालांना इतकं प्रेम दिलं त्या लोकांना ते इतके घाबरतायत असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. व्ही I P संस्कृतीवरून संपूर्ण जगावर किंवा नेत्यांवर टीका करणारे केजरीवाल आज कोणतंही सरकारी पद नसताना डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा मोठ्या सुरक्षा कवचात कसे काय फिरताय? खरंच हा प्रश्न बरोबर आहे. साधेपणाचं ढोंग घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीला विपश्यनेचा खरा अर्थ कधी समजेल का, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. त्यांच्या बाबतीत ना एक म्हण आहे, ती अगदी तंतोतंत लागू होते, सुंभ जळला पण पीळ काही जात नाही. असो, तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयांसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.